जिल्हा नियोजन व विकास निधी दोन हजार चोवीस पंचवीस मधून प्राप्त पोलीस आयुक्तालयास नवीन अकरा फोर व्हीलर वाहनांचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे, मध्याचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते पूजन करून हिरवे झेंडे दाखवत अकरा गाड्यांना लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमास पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त कबाडे व संपूर्ण पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलिसांच्या समस्या, नवीन पोलीस स्टेशनचे उभे करणे, बाहेरून आलेल्या पोलिसांच्या राहण्याची व्यवस्था करणे आदी विविध विषयांची मागणी पालकमंत्री विजयकुमार गोरे यांच्या समोर केली. राज्याचे मुख्यमंत्री गृह खात्यावर अतिशय प्रेम करणारे आहेत, त्यामुळे आपल्या ज्या मागण्या आहेत त्या लवकर पूर्ण करू असे आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देताच पोलिसांच्या टाळ्यांच्या गडगडाटात अभिनंदन केलं. आता या नवीन गाड्या कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांना मिळणार याची चर्चा रंगू लागली आहे.
पोलीस आयुक्तालय Solapur शहर यांना जिल्हा नियोजन समितीतनं पाठीमागच्या वर्षी काही निधी मिळाला. त्यातील काही निधी त्यांनी पोलीस वाहनांच्यासाठी, पोलीस पोलिसांची वाहनं त्यातून काही खरेदी केली. त्या वाहनांचं लोकार्पण म्हणता येत नाही, पोलीस अर्पण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.